या राज्यामध्ये मतासाठी, या राज्यामध्ये अशी एकही योजना नाही गिरीश महाजनजी की पुढच्या महिन्याचे पैसे आम्ही आधी देतोय, अशी या राज्यात कुठली योजना नाही आहे.
प्रश्न विचारा.
तुम्ही एक योजना सांगा, तुम्ही एक गतिमान असू दे, पुढच्या 6 महिन्याचे द्या, तुमच्या ताकद आहे ना. आमचं जाहीर आव्हान आहे, एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर 2025 वर्षाचं अनुदान तुम्ही त्यांना द्या, या एक वर्षाचं अनुदान या ठिकाणी द्या.
प्रश्न प्रश्न
भाऊबीजेला तुम्हाला लाडकी बहीण या ठिकाणी आठवली, 2 महिन्याचं अनुदान तुम्ही दिलं, ताबडतोब निकाल लागल्यावर हे अनुदान थांबवायचं काम या ठिकाणी केलं. 2100 रुपयाचा, 2100 रुपयाची, 2100 रुपयाची, 2100 रुपयाची तारीख या ठिकाणी सभापती महोदय सांगितली जात नाही.
प्रश्न प्रश्न विचारा.
आमचा स्पेसिफिक मुद्दा आहे. ज्यांना तुम्ही अपात्र केलं, जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीनं हे पात्र केलेले हे सगळे आहेत, त्यांना परत पात्र या ठिकाणी करणार आहात का? निकषात बदल करून या ठिकाणी तुम्ही भूमिका घेणार आहात का? डाटा तुमच्याकडे उपलब्ध होता, केवायसी झालेला डाटा तुमच्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा आहे, त्याचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी का केला नाहीत? आणि त्यावेळी लाडकी असणारी बहीण आता का सावत्र वाटायला लागल्या, असा प्रश्न. आणि पुढच्या वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे एक 1500 किंवा 2100 रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर kolhapurमध्ये मी सत्कार करतो.